प्रभाग 8 मधील गॅस पाईपलाईन खुदाईसाठी अनेक ठिकाणी चरी काढलेल्या आहेत. त्या न मुजवल्यामुळे रस्त्यावर लोकांना चालणे सुद्धा मुश्किल झाले आहे. महापालिकेच्या यंत्रणेमार्फत मुरूम टाकून त्या ताबडतोब मुजवाव्यात अशी मागणी होत आहे. आनंदनगर ते तुळजाईनगर बांधीव नाला करणे गरजेचे आहे. मंगलमूर्ती कॉलनी, विकास कॉलनी, राजबाग, विद्यानगर, तुळजाईनगर या भागांमध्ये मोठ्या पावसामुळे नाला भरून पाणी नागरिकांच्या घरामध्ये जात आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. बांधकाम विभागातर्फे नाल्याची स्थळ पाहणी करून व प्लॅन व इस्टिमेट तयार करून राज्य शासनाच्या मान्यतेने हे काम मंजूर करण्यात यावे. विस्तारित भाग असल्यामुळे अनेक भागात चिखलाचे साम्राज्य होत असल्यामुळे त्यासाठी पावसाळी मुरूम क्रॉस पाईपलाईन प्रभाग 8 साठी मिळावी अशी समस्यांचे निवेदन महापालिकेचे आयुक्त शुभमजी गुप्ता यांना देण्यात आले. याप्रसंगी माजी नगरसेवक राजेंद्र अण्णा कुंभार, रुपेश भोसले, अरुण दळवी, रोहित वेलकर, रोहित पाटील, प्रणव जाधव उपस्थित होते.